नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री शहाजी उमाप यांच्या आदेशान्वये जिल्ह्यातील गावठी दारू हातभट्ट्या नेस्तानाबूत करण्यासाठी ग्रामीण पोलिसांच्या रणरागिणी पथकाची धडक कारवाई सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर रणरागिणी पथकातील महिला पोलीस अंमलदारांनी वाडीवऱ्हे पोलीस ठाणे हद्दीतील मुळेगाव शिवारात वालदेवी नदीच्या डोहदऱ्याच्या ओहळातील बेटावर अवैधरित्या सुरू असलेली गावठी दारू हातभट्टी उद्ध्वस्त केली आहे. सदर बेटावर धूर दिसत असल्याचं पथकाच्या निदर्शनास आल्यावर महिला अंमलदारांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी होडीतून बसून जाऊन अवैधरित्या सुरू असलेल्या हातभट्टी उद्ध्वस्त करून गावठी दारू तयार करण्यासाठी लागणारे आंबट उग्रवासाचे रसायन व इतर साहित्य साधने असा मुद्देमाल नष्ट केलाय. सदर प्रकरणी वाडीवऱ्हे पोलीस ठाणे येथे अज्ञात इसमांविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई रणरागिणी पथकातील महिला पोलीस हवालदार सोनाली केदारे, महिला police Naik Satyabhama Sonawane, Sangeeta Rathod, Vaishali Daware, Varsha Pawar, police constable Vilas Suryavanshi, police हवालदार पुरुषोत्तम मोरे या पथकाने सदर कारवाई केली आहे. Star One Maharashtra News प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.